दिनेश राठोड साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. तरी ते आपल्या पुढे दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज 6 डिसेंबर खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशातील सर्व जातीतील, धर्मातील प्रत्येक मानवाला स्वतंत्र अधिकार आणि ज्याच्या त्याच्या अधिकाराने लढण्यासाठी ज्या व्यक्तीने स्वातंत्र्याची लढाई आपल्यासाठी लढून या भारत देशाला एक भारतीय घटना आणि त्या घटनेच्या माध्यमातून तुम्ही आम्ही आज आपला श्वास आपल्या विचाराने जगत आहोत. आपला वेळ, आपला दिवस आपण आपल्या मर्जीने घालू शकतो आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने ज्ञानाच्या या अथांग महासागराच्या महामानवांना त्यांच्या पावन स्मृतीस आपल्या सर्वांच्या उपस्थितीत विनम्र असं अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने आत्ताच आल्यानंतर आमचे मार्गदर्शक आदरणीय शाहीर हनवते साहेबांनी जो काही मार्गदर्शन केलं, मी आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि बोलतो आहे. सर, अत्यंत कमी वयाचा, ज्याचा बाप 5 एकर कोरडवाहू शेती करून आज आपला उदरनिर्वाह करतो आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीचा अल्पवयीन मुलगा ज्याचा बाप आज रानात राबतो आहे, त्याचा पोरगा या ठिकाणी आपल्या समोर दोन शब्द ताट मानेनं उभं राहून बोलतो आहे. याचं एकमेव कारण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकाराच्या जोरावर आज माझ्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला युवक आणि माझ्यासारखे महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतातील गोरगरिबांचे लेकरं ज्याच्या त्याच्या मर्जीने, ज्याच्या त्याच्या व्यवसायात, ज्याच्या त्याच्या मर्जीने कुठं ना कुठं स्थायिक आहेत, ती आणि केवळ आणि केवळ आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर उपकार. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं, आपल्या भारत देशाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने शांतीचा संदेश दिल्यानंतर या देशामध्ये आणि या जगामध्ये जर शांतता कधी प्रस्थापित झाली असेल ती फक्त आणि फक्त आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी 2 वर्ष 11 महिने, 2 वर्ष 11 महिने 17 दिवस ज्यांनी अहोरात्र कष्ट करून आपल्या भारतीय संविधानाची देण आपल्या भारतीयांना देऊन आपल्याला स्वातंत्र्याची मुक्तता करून ज्याच्या त्याच्या मर्जीने जगण्याचा अधिकार आपल्या या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्याबद्दल जास्तीचा वेळ न घेता परत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या या ज्ञानाच्या अथांग महासागरास, भारतीयाच्या या कोहिनूर हिऱ्यास आज लोकळे सरांनी आम्हाला आमंत्रित केलं. सर, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत बोलू इच्छितो. 68 वर्ष महापरिवर्तन दिन आहे, परिनिर्वाण दिन, परंतु अक्षरशः असे हजारो शेकडो वर्ष जरी गेले तरी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्तित्व या भारत देशातून संपणार नाही. दिवसेंदिवस त्यांच्या इतिहासावर प्रेरित होऊन अनेक जातीतील अनेक धर्मातील लोक बाबासाहेबांच्या इतिहासाला प्रेरित होऊन नतमस्तक करतील आणि कित्येक वर्ष गेल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांची प्रेरणा, बाबासाहेबांचा आशीर्वाद आणि बाबासाहेबांनी दिलेली आपल्या भारतीयांना संविधानाची देण हे उपकार आपल्या भारत देशातला प्रत्येक व्यक्ती विसरू शकणार नाही. असे 68 वर्षच नव्हे, असे हजारो वर्ष जरी झाले या ज्ञानाच्या अथांग महासागरास इथला प्रत्येक व्यक्ती नमनच करत राहील. बोला जय भीम, जय भीम, जय बुद्धाय. नमस्कार.
धन्यवाद राठोड साहेब. या ठिकाणी खरंच अंत.